गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आज आम्ही चाललो आहोत Jaisalmerला. तर तो व्हिडिओ शेअर करते मी तुमच्यासोबत.
4 पत्ते, 5 पत्ते।
Jaisalmerला जायला किती वेळ लागतो, तिथं गेल्यानंतर कोणकोणती ठिकाणं पाहण्यासारखी आहेत, हे सगळं शेअर करते. सकाळी 8, 8:30 वाजता निघालो असेल आम्ही.
इधर वो भी रहते हैं, खरगोश वो सब रहते हैं। पापा पहाड़ों के ऊपर कौन रहता है?
इधर पहले सैनिक बैठते थे, कौन आ रहा है जा रहा है देखने के लिए। ऊपर एक दिख रहा है, ऊपर बना रखा है
हाँ,
ऊपर सैनिकों को बैठने के लिए झोपड़ी।
इन्होंने अभी तक ये तोड़े क्यों नहीं?
अरे पुराने जमाने का है भाई, चल ही रहे हो।
चल रहा है।
तसं मग त्याच्या जयपूर, जोधपूर,
रस्त्याने जाताना ना सगळे जे इकडं ते दगडं भेटतात ना, दगडाच्या खाणी असतात त्या आहेत, त्यांचे
राजा चल कर एक बार में खत्म हो जाता है,
Jaisalmer मोठी सिटी लास्ट
कारखाने की आपल्या महाराष्ट्रात कसं
ये नहीं बचेगा।
त्याच्यानंतर काय नाही पुढं.
आपण विटा, सिमेंट याने घर बांधलं जातं, तर इकडले लोक डायरेक्ट ज्या दगडाच्या खाणीतून दगडं निघतात ते कटिंग करतात व्यवस्थित आणि त्यानेच घरं बनवतात.
दगडी दगडी काम करायचे लोक मजबूत आहेत ना काम करते. व्यवस्थित आहे, त्याला काही लोक उचलायचं त्याला जेसीबी क्रेन आहे, त्या काय क्रेनने डायरेक्ट उचलायचं, डायरेक्ट ट्रॅक्टरमध्ये लोड,
ना त्यांना कोणत्या घरांना कलर द्यायचा असतो ना काही,
हाइट
लगेच तिथं पण क्रेनच लागत त्याला.
डायरेक्ट दगडानेच घर बनतं यांचं.
इसे तो नेट आता है,
मोठेच्या मोठे शिळा निघतात त्या खाणीतून आणि त्याला मग व्यवस्थित फॅक्टरीत कट करून लावतात.
इधर तो नेट ही।
त्यानंतर आम्ही आलो पहा ही पटुआ की हवेली. हिचं नक्षीकाम पहा किती सुंदर आहे. खूप जुनी वास्तू आहे ही. दगडात कोरलेलं कोरीव काम आहे.
दही जमाते मैम घर में दही, वो देखिए सामने स्टोन, Jaisalmer का फेमस स्टोन है, फॉसिल स्टोन। रात को दूध डालो, सुबह तक ऑटोमेटिकली पनीर की तरह दही जमेगा।
कुछ डालने की जरूरत नहीं उसमें।
जामन डालना पड़ता है, अगर जामन डालेंगे ना तो जितना आप घर में जो स्टील के बर्तन में डालते हैं उसमें पानी आता है, ये पानी पूरा एब्जॉर्ब कर लेगा।
अच्छा,
बाउल को उल्टा करोगे ना तो है, कोई कास्ट नहीं है। पटवा एक टाइटल है जो राजा और महाराजा द्वारा जैन लोगों को दिया गया था। जो जैन जी, जो जैन कास्ट के लोग थे उनको पटवा का टाइटल दिया गया था, क्योंकि वो राजा महाराजा को पैसा फाइनेंस करते थे।
जैन लोग,
ओल्ड टाइम में जितना पैसा राजा और महाराजा के पास नहीं था उतना पैसा पटवा लोगों के पास था।
अच्छा
मीन्स ये ओल्ड टाइम के अडानी अंबानी से कम नहीं हुआ करता। तो ये 5 हवेली 18th century के अंदर गुमान चंद बाफना नाम के आदमी ने अपने 5 बेटों के लिए 5 हवेली बनाया।
उन्हीं की,
मीन्स 5 बेटों के लिए 5 घर बनाए। एक हवेली को बनने में 12 साल लगा और 5 टाइपराइटर 1980 के अंदर मंगाया हुआ। हस्बैंड वाइफ फैन दोनों साइड हवा करता था, एक साइड हस्बैंड हवा खाता था, एक साइड वाइफ।
अच्छा
हस्बैंड वाइफ में झगड़ा हो गया तो फैन नहीं चलता था। और ये 16 श्रृंगार, ये यूएसए से मंगाया गया फोल्डिंग साइकिल, वेस्टर्न कमर्स और ट्रैवलिंग स्टोव।
लॉक एंड की, बड़े लॉक मेन डोर में, छोटे लॉक गेट के अंदर। भूल भुलैया मूवी देखा हुआ है?
हाँ हाँ हाँ.
उसमें मंजुलिका जब कमरे में फेंके ना, ये ताला ये यूज हुआ था शूटिंग में।
अच्छा, यही बंगला था क्या?
जी, ये husband wife lock and key, एक चाबी हस्बैंड के पास, एक चाबी वाइफ के पास, दोनों साथ में जाएगा, 20 टाइम राउंड करेगा, जब ताला खुलेगा उसमें नहीं खुलेगा। ये राशि के हिसाब से बनाएंगे ताले। आगे आ जाओ।
पगड्या, अत्तर पहिल्या काळातले. राघव फोटो काढतोय.
त्यानंतर आलो होतो आम्ही Jaisalmerमधील ह्या सगळ्यात मोठ्या किल्ल्यावरती, सोनार किल्ला असं म्हणतात त्याला, जो पूर्ण पिवळ्या रंगाचा आहे. आणि हा एकमेव असा किल्ला आहे की ज्याच्यावरती लोक अजूनही राहतात, की बाकी कुठल्याही गडावरती जा तिथं लोक राहत नाहीत, पण Jaisalmerमधला हा किल्ला आहे की इथं लोक अजूनही राहतात, लोकांची वसाहत आहे. पहा लोक आहेत म्हटल्यावरती मार्केटही तिथं आहे. सगळीकडे हँडमेड वस्तू या पर्स, कुर्ते, लेडीज वेअर हे सगळं हँडमेड बनवलेलं आहे यांनी, ते विकतात. कुर्ते, साड्या, दुपट्ट्या, पर्स, बँगल्स, इयरिंग्स खूप छान छान होतं तिथं आणि रिजनेबल प्राईजमध्ये होतं. त्यानंतर आम्ही वरती सगळ्यात किल्ल्याच्या सगळ्यात वरच्या टोकावरती आलो. तिथं पहा ही एक मोठी तोप लावून ठेवलेली आहे. इथून पूर्ण सिटीचा व्ह्यू दिसतो, Jaisalmer पूर्ण दिसतंय इथून उंचावरून.
त्यानंतर आम्ही आलो होतो तिथूनच एक 30-40 किलोमीटरवरती कुलधारा नावाचं एक गाव आहे.
नहीं बेटा, नहीं.
सर्च करा तुम्ही गुगलवर वगैरे, दाखवतात की याची एक कहाणी आहे, ती अशी आहे की 200 वर्षापूर्वी की इथला जो सरपंच राहत होता त्याच्या मुलीवरती इथल्याच एका अधिकाऱ्याची वाईट नजर पडलेली.
फोटो काढतो ये देख लो भाई.
त्यामुळं की हे इथल्या आसपासचे ते कुलधारा गाव आणि अजून 100 गावं ह्या लोकांनी एका रात्रीत पूर्ण गावं खाली करून ते इथे शेजारी पाली म्हणून आहे राजस्थानमध्ये, तिथे शिफ्ट झाले होते ते सगळे.
इकडं बघ. ऐ पैसा है भाई. इकडं काही नाही वाटत.
एका रात्रीत आपला जो पूर्ण संसार असतो की पूर्ण घरातलं सगळं साहित्य सगळं बांधून ते पालीला शिफ्ट झाले होते. पण त्यांनी ती मुलगी त्या अधिकाऱ्याच्या हवाली नाही केली की नाही देणार म्हणून आम्ही. ह्या गावाचे म्हणतात बाकीचे 98 गावं सगळे पूर्ण परत त्यात वसाहत निर्माण झाली, पण हे 2 गावं कुलधारा आणि अजून एक गाव की ज्यात अजूनही कोणीही तिथं राहू शकलं नाही, कारण की त्या लोकांनी जाताना शाप दिला होता की ह्या गावात परत कुणीही राहू शकणार नाही आणि ते सत्य झालं आहे.
घरच होते राव गल्ली गल्ली नाही. हा अशी गल्ली जात होती, गल्ली गल्ली.
अजूनही दिसते पहा कंडिशन त्या गावाची, तिथं अजूनही नवीन काहीच तयार झालेलं नाही आहे ना तिथं कुणी राहू शकते. ते फक्त एक पर्यटन स्थळ झालं आहे आता की इथे खूप शूटिंग वगैरे होतात.
वाह, पुराने लोगों का घर देख
बाहेरचे लोकं पण, बाहेरच्या देशातले पण बघण्यासाठी जेव्हा जोधपूर Jaisalmer बघायला येतात तेव्हा इथे नक्कीच ह्या गावाला भेट देतात, कारण की त्याची स्टोरीच अशी आहे की ऐकण्यासारखी, बघण्यासारखी.
देख लो, कोई खजाना तो नहीं मिलेगा. ज़्यादा अंदर मत जाओ साहिर, खजाना भी मिल सकता है तुम्हारा.
अभी जाएगा ना मैं।
आणि पहा खरंच इथं लोकं राहत असते, आणखी खिडक्या, चुली घरात आपलं असतं तसं आहे ते.
पैकेट पड़े हैं। 800 तो बंदे होते ही है, मतलब टोटल 1000 बंदे गए, मैं 10,000।
रस्ते, गल्ल्या सगळं ते निशाण्या आहेत अजून.
एक और चिप्स दे रहा।
इथं खरं गाव एक होतं आणि ते पूर्ण आता अस्ताव्यस्त झालेलं आहे. खूप जुनी गोष्ट आहे ही.
मेरा एक फोटो खींचेगा,
हे सगळं पाहता पाहता आम्हाला 3-3:30 वाजले असतील. पटोरीची हवेली, सोनार किल्ला आणि कुलधारा गाव ह्या 3 ठिकाणी आम्ही पाहिलं. 8:30 वाजल्यापासून सकाळी निघलं असेल तर 3-3:30 वाजेपर्यंत हे सगळं बघून होतं. आणि त्यानंतर आम्ही एक 30-40 किलोमीटर गेल्यानंतर सॅम गाव म्हणून आहे एक, की जिथं वाळवंट आहे, थार डेझर्ट, आणि तिथली उंची सफारी, जीप सफारी
देख लो भाई.
ते आपण सगळं पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया, कारण की व्हिडिओ खूप मोठा होईल.
आणि
तो नेक्स्ट व्हिडिओमध्ये सगळं मी शेअर करते की अजून कुठे कुठे फिरलो, अजून काय काय होतं.
इकडे बघ. ऐ
आजच्यासाठी एवढंच खूप. Thank you for watching my video.
पैसा भाई,
Bye bye.
देख लो. इकडं काही नाही वाटतं कुणी अशी.